भटके विमुक्त आणि आदिवासी समाजाला एकत्र आणण्यासाठी रविवारी आंबडला राज्यस्तरीय चिंतन परिषदेचे आयोजन विखुरलेल्या भटके विमुक्त आणि आदिवासी समाजाला एकत्रित करण्यासाठी भटके विमुक्त दिन आणि भटके विमुक्त आदिवासी समितीच्या वतीने राज्यभर संवाद दौरा आयोजित करण्यात आला आहे या दौऱ्यानिमित्त संवाद यात्रा उद्या शनिवारी जालन्यात मुक्कामाला राहणार असून रविवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी शहरातील मस्तगडीतून या संवाद दौऱ्याची रॅली शहरातील मस्तगडीतून निघणार आहे तदनंतर सकाळी साडे दहा वाजे सुमारास आंबड येथील गायनाचार्य पंडित जळगावकर नाट्यगृहात राज्यस्तरीय चिंतन शिबिराचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बं भारतीय बंजारा कर्मचारी संस्थाचे अध्यक्ष म्हणून दिगंबर राठोड उभा राहणार असून उद्घाटन साहित्यिक प्रल्हाद लुलेकर यांच्या हस्ते होणार आहे तर प्रमुख पाहुणे म्हणून संत नेहरू महाराज अण्णा महाराज स्वरूपे यांची उपस्थिती राहणार आहे या चिंतन परिषदेसाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आव्हान अरुण गिरी बिस्मिल्ला सय्यद मिर्झा अप्सर पवन झुंगे कल्पना त्रिभोन यांनी केली आठ डिसेंबर रोजी ही संवाद यात्रा याचं रूपांतर एक सभेमध्ये होणार आहे एक मेळावा म्हटलं चाले, तर चालेल कारण भटके मुक्त आदिवासी हा मेळावा आंबडमध्ये घेण्यात येणार आहे आठ तारखेला त्या अनुषंगाने मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि नम्रपूर्व आवाहन करतो कि नी मेला में मदे? नी की सर्व समाज बांधवांनी त्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा कारण आजची जी परिस्थिती आहे राजकीय शासकीय सामाजिक आर्थिक या साऱ्या गोष्टीपासून आपला समाज हा वंचित आहे आणि वंचित का आहे राज्य शासन केंद्र शासन आपल्या समाजावर लक्ष केंद्रित करत नाही कारण आपण विखरलेला आहोत म्हणून मी सर्वांना कळकळींची विनंती करतो की ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थित राहून राज्य व केंद्राच्या लक्षामध्ये आपल्या व्यथा ह्या आल्या पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला एकत्र दिगंबर राठोड संस्थापक अध्यक्ष भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्था हे देखील त्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे व कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रल्हाद लुलोरे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्य व श्री संत नेहरू महाराज धर्मगुरु पोहरादेवी व श्री अण्णा अन्न, अण्णा महाराज सुरूपे धर्मगुरु नाथपंथी डवरी गोसावी नाशिक हे देखील ह्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि आपल्या समाजाच्या ज्या काही प्रमुख मागण्या जसं साहेबांनी सांगितल्या ताईंनी ज्या सांगितल्या की ह्या मागण्या म्हणजे फक्त मागण्या म्हणूनच नाही तर खरोखर याची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे आणि याच्या माध्यमातनं आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे हेच आमच्या सर्व टीमच्या वतीने आमचं एक अग्राची विनंती आहे आणि पत्रकार बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या भटक्यांच्या ज्या व्यथा आहे शासनापर्यंत ह्या तुमच्या माध्यमातून पोचल्या पाहिजे हेच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे